नमस्कार, मी सौ अर्चना कुलकर्णी. shivjayanti निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी काही वर्ष जी shivjayanti आजूबाजूला बघते, काही विचार ऐकते, काही टीव्हीवर बघते आणि काही बातम्यांमध्ये ऐकते, त्याच्यावर माझे विचार मी मांडते बरं का. आजच्या दिवशी सगळीकडे shivjayanti साजरी होती आहे. अगदी राजकारण्यांपासून सामान्य माणसांचा महाराजांविषयीचा आदर पाहून खूप खूप छान वाटलं. अगदी माझीसुद्धा अस्मिता जागी झाली. पण चला, आता पुढच्या shivjayantiची वाट पाहणं आलं. शिवबा लढवय्या होता हे सगळ्यांनाच माहिती आहे. तो स्वराज्यासाठी लढला हे विसरलो आणि आपल्यातच लढत राहिलो. स्वराज्य हे एक स्वप्न त्याने जागेपणी पाहिलं आणि पूर्ण केलं. आपण मात्र त्यांच्या विचारांचा पाठपुरावा न करता झेंडा कुठे लावायचा ह्या अहंकारात गुंतलो. मावळा ही एकच जात होती, तीच दौलत होती आणि तीच सत्ता होती. आता मात्र जातींचा बाजार आहे आणि मतांसाठींचा जुगार आहे. शिवबाने नाती जोडली, शिवबाने नाती जोडली, आई बहिणींना आदर दिला. आता मात्र सत्तेसाठी भाऊ भावाच्या विरुद्ध उभा राहिला. एक मागणं आहे, शिवराय जन्म घ्या भूतलावर, संगती आणा संताजी धनाजी आणि आऊसाहेबसुद्धा बरं का. रामदास स्वामींसारखा गुरु, तुकारामांसारखा निस्सीम विठ्ठल भक्त असू दे बरोबर, कारण आता सगळा भास वाटतो. अशी सुद्धा माणसं होती जी स्वतःच्या जीवापेक्षा राज्यावर प्रेम करत होती. असा पण राजा होऊन गेला ज्याने स्वतःपेक्षा जनतेवर प्रेम केलं. सिंहाची चाल, गरुडाची नजर, शत्रूची गर्दन, स्त्रियांविषयीचा आदर, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हे विचार शिवरायांचे. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असा जाणता राजा आमुचा शिवाजी राजा, जो नाही कुणापुढे वाकला, नाही कुणापुढे झुकला, असा मर्द मराठा राजा शिवराय हा एकला आमचा राजा. असा राजा परत यावा म्हणून महाराष्ट्र वाट बघतोय, महाराष्ट्र वाट बघतोय. येताय ना महाराज परत?